हाय फ्रेंड्स, आज आपण Advanced Excel कोर्समधील लेसन नंबर 37मधील Lookup Function सिरीजमधील पार्ट 10वा पाहणार आहोत. यामध्ये आपण INDEX फंक्शनचा उपयोग काय होतो ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया INDEX फंक्शनचा उपयोग काय होतो तो. याचा उपयोग आपल्याला टेबलमधील हव्या त्या रो नंबर आणि कॉलम नंबरमधील असणारी व्हॅल्यू किंवा डेटा काढण्यासाठी INDEX फंक्शनचा उपयोग होतो. याचा उपयोग काय होतो बघा. आता आपल्या टेबलमध्ये आपल्या किती नंबरच्या रोमधली किती नंबरच्या कॉलममधला डेटा काय आहे तो काढायचा असेल तर याचा उपयोग केला जातो. जसं की इथं बघा, रो नंबर 2 कॉलम नंबर 2 मधील डेटा काय आहे तो इथं निघू शकतो. रो नंबर 4 कॉलम नंबर 5 मधील काय डेटा आहे तो इथं आपण काढू शकतो. आता हे प्रॅक्टिकली कसं काढायचं ते बघूया, मी तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, मी काय करणार, INDEX फंक्शनचा यूज करून काय करणार, इथं जे रो नंबर आणि कॉलम नंबर, या रो आणि ह्या कॉलम नंबरला या टेबलमध्ये कोणती व्हॅल्यू किंवा डेटा आहे तो मला इथं काढायचा आहे. मग मी करणार is equal to index bracket starting. त्यानंतर काय करणार, मी टेबल ॲरे सिलेक्ट करणार. बघा, मी जिथून टेबल ॲरे सिलेक्ट करतोय तिथून ते काउंट करायला चालू करतो. जसं इथून सिलेक्ट केला की इथून काय करणार, ते कॉलम्स काउंट करायला सुरू करणार. हा पहिला कॉलम, हा दुसरा, हा तिसरा, आणि रो ही पहिली रो, ही दुसरी रो, ही तिसरी रो असं काउंट करायला सिलेक्ट करतात. आता मी फंक्शन की F4च्या सहाय्याने काय करणार, हा टेबल एरिया आहे तो फिक्स करणार. त्यानंतर ब्रॅकेट ही कॉलम, सॉरी, त्यानंतर कॉमा द्यायचा. कॉमानंतर पहिल्यांदा रो नंबर सिलेक्ट केला इथं, त्यानंतर पुन्हा कॉमा दिला, त्यानंतर कॉलम नंबर सिलेक्ट केला आणि ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. आलं का बघा, 2 नंबरच्या कॉलममध्ये 1 आणि 2 नंबरचा कॉलम आणि रोमध्ये 1 आणि 2 नंबरच्या रोमध्ये काय श्याम पवार आहे. इथून हे ड्रॅग करून घेऊ शकतो आपण. आपण टेबल ॲरे जो फिक्स केला होता त्यामुळे काय आलं, हा टेबल ॲरे हलला नाही, त्यामुळे आपण ड्रॅग केल्यावर हे आहे असं बरोबर आलं. जसं हे शेवटचं बघूया, 1 नंबरची रो आणि 4 नंबरचा कॉलम, ही 1 नंबरची रो आणि 1 2 3 4 नंबरचा कॉलम, हा आधार क्रमांक आलेला आहे इथं आहे असा. इथं सोल्युशन पण दिलं आहे तुम्हाला, त्याचं तुम्ही सोल्युशन न सोडवू शकता. इथं तुम्हाला एक असाइनमेंट दिली सोडवाय, बघा ते असाइनमेंट सोडवायची आहे. कसं सोडवणार, is equal to index bracket starting, table select करून घेतला, F4नं काय केलं मी टेबल फिक्स केला, त्यानंतर कॉमा रो नंबर सिलेक्ट केला, कॉमा कॉलम नंबर सिलेक्ट केला, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस केला.
हे काय करा, मी ड्रॅग करून घेतलं. बघा माझं काय आलं, जो डेटा असेल ह्या रो आणि ह्या कॉलम नंबरला तो इथं आलेला आहे. याचं सोल्युशन पण तुम्हाला दिलेलं आहे, बघा ते तुम्ही सोडवू शकता इथून. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण INDEX फंक्शनचा उपयोग कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.